गेल्या 10 दिवसांपासून वाघाने धुमाकूळ घातला आहे. त्यामुळे सर्वत्र शेतकरी शेतमजुरांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून भीतीपोटी मजूर शेतात कामासाठी येत नसल्याने निघालेले सोयाबीन आणि कापूस पिके धोक्यात आली आहे, अशी प्रतिक्रिया प्रभाकर वानखेडे यांनी दिली आहे. तालुक्यातील जामवाडी व उमरडा नर्सरी शिवारात दिसलेला वाघ सोमवारी हिवरी भाम शिवारात आढळून आला. तेथे त्याने 2 गायीवर हल्ला केला. यातील एका गायीचा मृत्यू झाला. शिकार केल्यामुळे वाघाचा आणखी काही दिवस या परिसरात वावर असण्याची शक्यता वन विभागाने वर्तविली आहे. हा वाघ आर्णी मार्गाने जंगल परिसरातून पुढे पुढे जात असल्याचे सध्या तरी दिसून येत आहे. पट्टेदार नर वाघ शिकारीसाठी आक्रमक होत आहे. त्याने गायीचा फडशा पाडला. शिकार केल्यानंतर तो परिसर मोकळा सोडावा, त्याला शिकार खाऊ द्यावी अशा सूचनाही वन विभागाकडून देण्यात आल्या आहेत. यासाठी भाम परिसरातील ठराविक भागात वन विभागाने गस्त सुरू केली आहे. रात्र गस्तही केली जात आहे. ट्रॅप कॅमेरे लावून वाघाच्या हालचाली टिपण्यात येत आहे. परिसरातील नागरिकांनी शेतशिवार व जंगलात जाताना सतर्क राहावे अशा सूचनाही हिवरीचे वनपरिक्षेत्र अधिकारी सूरज बतकुले यांनी दिल्या आहेत.
मी भामराजून बोलतो, प्रणय प्रभाकर वानखडे. आम्हाला ह्या त्रास कमीत कमी 6 ते 7 वर्ष झाले चालू आहे. आम्ही सतत फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये निवेदन देऊ राहिलो, पण कसं आहे, याच्यावर फॉरेस्ट डिपार्टमेंट दरवर्षी सतत दुर्लक्ष करत आहे. आमचं जंगली जनावरांपासून त्रास, नुकसान अतोनात होऊ राहिलं. पुन्हा आम्हाला वाघाचा त्रास ह्या 5 वर्षापासून चालू आहे, पण तरी आम्ही यायला निवेदन देऊन बरेचदा चुकलो आहे, पण याच्यावर यायनं कोणत्याच पद्धतीचा हस्तक्षेप केलं नाही आहे. आणि आज आमच्या हे 2 गायी खतम केल्या आहे. आज आम्हाला हे काय करण, पैसे देऊन आम्हाला हे करणार आहे, पण उद्या जर चालून आमच्या एखाद्या जीवितवानाची जर हानी झाली तर मग काय करायचं? तर याच्यावर ह्या फॉरेस्ट डिपार्टमेंटनं काळजीपूर्वक लक्ष देऊन याचं म्हणजे एक तर पिंजरे लावून ह्या वाघाला पकडण्यात यावं किंवा काहीतरी यानं बंदोबस्त करावा. ही आम्हाला त्रास असून आमचे नाव आले आहे याच्यात झटका बॅटरीमध्ये जनावरं यायचेच नुकसान आमचं. आम्हाला 17,000 रुपये देऊन हे आम्हाला म्हणताय का तुम्ही बॅटरी घ्या. आम्ही कास्तकार इथं 1000 रुपयाची आमची हे नाही आहे तयारी, यायला 17,000 रुपये देऊन कुठून आम्ही झटका बॅटरी घ्यायची? म्हणून आमची एकच विनंती आहे का आमच्या शेतीला पूर्ण यायनं तार कंपाऊंड एक साईड तरी करून द्यावं, म्हणजे जंगली जनावरांपासून त्रास कमी होतो आणि हा वाघापासून तरी बराच 50% तरी आम्हाला त्रास कमी होऊ शकतो. हो, तर आमची एवढी विनंती आहे. बांगर साहेब आले आहे, आता हे आपल्यासाठी नवीन आहे, पण आमची एवढीच विनंती आहे बस.